राम राम पाहुण्यांनो, आईबाबांची तिजोरीमध्ये आपलं स्वागत आहे. आता मस्त कडाक्याची थंडी चालू झालेली आहे आणि म्हटलं काहीतरी गरमागरम बनवावं आणि ही थंडीच्या दिवसातली माझी पहिली रेसिपी आहे, चिकनचा AlaniRassa. आता चिकनचा AlaniRassa म्हटलं की घरात आठवतं त्या सगळ्या त्या चिकनच्या रस्स्यावरून होणारी भांडणं आणि भावंडांची भांडणं तर वेगळीच असतात. ते चिकनच्या रस्स्यामुळे मला एवढा पाहिजे, मला तेवढा पाहिजे, हे असंच चालू असतं. आणि आत्ता पण माझी आई चिकन बॉईल केल्यानंतर त्याच्यातून जे AlaniRassa निघायचा तो आम्हाला सगळ्यांना असं मस्त एकत्र बसून वाढते आणि मग आहे ना तो आम्ही एन्जॉय करतो. चिकनचा रस्सा पिल्यानंतर थोडा वेळ आम्ही मस्त काहीतरी गप्पा गोष्टी करायच्या किंवा खेळून यायचं, हे असंच आमचं चालू असतं. आणि खेळून आल्यावर जी कडकडीत भूक लागते त्याच्यानंतर मग आम्ही सगळे एकत्र जेवायला बसतो. अजूनही त्या गोष्टी खूप म्हणजे खूपच इमोशनल आहेत आणि तुमच्या घरी पण असं काहीतरी होत असेल ना. चला आता व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला की बघूया चिकनचा AlaniRassa.
मी इथे घेतलंय एक मिक्सरचं छोटं भांडं. आता यामध्ये मी एक इंच आल्याचा तुकडा टाकणार आहे. हे मी स्वच्छ धुवून सालीसकट आल्याचे तुकडे टाकलेले आहेत आणि आता चार ते पाच लसूण पाकळ्या टाकणार आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे. यामध्ये तुम्ही मिरची पण टाकू शकता, पण मी नाही टाकते. आता हे मी जाडसर थोडंसं वाटून घेणार आहे. यामध्ये मी पाणी वगैरे नाही टाकले, फक्त जाडसर वाटून घेतलंय. याची टेस्ट खूप छान लागते. आता मी चिकन पाव किलो स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. यामध्ये पाव चमचा हळद टाकते, त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकते. आता मीठ मी इथेच टाकणार आहे, मी तडका दिल्यानंतर मीठ टाकणार नाहीये. आणि हे नंतर व्यवस्थित लावून एक अर्धा तास मी मॅरिनेशनला ठेवलंय. आता गॅसवर कुकर ठेवलेला आहे, यामध्ये मी दोन चमचे तेल टाकणार आहे. कुकर थोडासा गरम झाल्यानंतर दोन चमचे तेल टाकते मी इथे. आता तेल टाकल्यानंतर मी इथे खडे मसाले टाकणार आहे. एक तेजपत्ता टाकलाय, त्याच्यानंतर दोन तीन काळी मिरी आणि दोन लवंगा घेतल्यात आणि एक दालचिनीचा छोटासा तुकडा घेतलेला आहे. तर हे सगळं मी यामध्ये टाकते आणि गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे या ठिकाणी, कारण जाड मसाला लगेच जळून जातो. आणि आता आलं लसूण पेस्ट केली होती ती पण सगळी टाकते यामध्ये. आता हे मस्त याचा खमंग सुवास सुटलेला आहे माझ्या घरामध्ये. आहा, मला हा सुवास आहे ना खूप आवडतो.
असं होतं कधी हा चिकनचा रस्सा तयार होतोय आणि मी हा प्यायला बसते. आता हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि याला कच्चा वास याचा जाण्यापर्यंत याला अर्धा एक मिनटं याला परतायचं आहे. त्यानंतर मी चिमूटभर हळद टाकले इथे आणि चिकन मॅरिनेशन केलं होतं ते सगळं यामध्ये टाकते आणि याला एक दोन ते तीन मिनटं मी याला चांगलं फ्राय करून घेते याच्यामध्ये. यामुळे काय होईल, व्यवस्थित सगळे आलं लसूण पेस्ट वगैरे याला लागली जाईल आणि चांगलं मिक्स झाल्यानंतर थोडंसं फ्राय झाल्यानंतर खूप छान चव येते याला. त्यामुळे ना थोडंसं फ्राय करायचं आहे याला. तुम्ही लिंबू पण टाकू शकता जेव्हा मॅरिनेशन करता ना त्यावेळेस. पण ही जी पारंपरिक पद्धतीची चव आहे ना ती खूप छान लागते अळणी रश्श्याची. त्यामुळे या पद्धतीने एकदा तुम्ही ट्राय नक्की करा. आणि आता थंडीचे दिवस आहेत त्यामुळे ना छान छान सूप किंवा छान छान असं झणझणीत रस्सेदार काहीतरी असे मस्त गरमागरम पदार्थ आहे ना करून खायला विसरू नका. आता मी इथे दीड वाटी पाणी टाकलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि आता हे मी व्यवस्थित मिक्स करून घेते. आता मी मीठ टाकलेलं नाहीये कारण मी मॅरिनेशनच्या वेळेस टाकलं होतं म्हणून मी इथे मीठ टाकत नाहीये. तर मला पाणी थोडं कमी वाटलं म्हणून मी अजून थोडंसं टाकलं पाणी. आणि आता कुकरचं झाकण लावून घेते आणि तीन शिट्ट्या करणार आहे मी याच्या. हे बघा, मला आता कुकरचं झाकण लावताना हाच प्रॉब्लेम होतो, दरवेळेस हे असंच होतं माझं. तुमचं पण होतं का असंच? आता कुकरचं झाकण लावले आणि तीन शिट्ट्या काढणार आहे. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवणार आहे. तीन शिट्ट्या झाल्यानंतर गॅसची फ्लेम बंद करायची आणि कुकर थंड होऊन द्यायचा आहे. थंड झाल्यानंतरच कुकरचं झाकण उघडायचं आहे. आता हे उघडल्यानंतर हा असा दिसतोय, इतका छान दिसतोय आणि इतका खमंग सुवास सुटलाय अख्ख्या घरामध्ये. आता मी हे सर्व करते. तयार आहे चिकनचा AlaniRassa. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला पण आवडतो का चिकनचा AlaniRassa हे पण कमेंटमध्ये नक्की सांगा. मला तर खूप आवडतो. आता मी हे मस्त पिऊन एन्जॉय करणार आहे.
अशाच चविष्ट रेसिपीज आणि आठवणींसाठी आई बाबांची तिजोरी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. बेस खावा, बेस राहावा.